महाराष्ट्र मी सचिन लक्ष्मण आळंगे स्वराज्य सेना अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कल्याण पूर्वेतून बोलतोय लोकसभा निवडणुकीचे अगोदर महानगरपालिकेकडून घरगंटी आणि शिलाईन मशीन लक्की ड्रॉ मार्फत ज्या माझ्या लाभार्थी महिन्यांचा नंबर लागलेला आहे त्यांना वाटप करण्यात आलं होतं आणि बहुतेक महिन्यांना ते काय भेटलेलं नाहीये आणि लोकसभा निवडणुकीमध्ये आचार्य आचारसंहितेमध्ये धडपड करून वाटप होत होतं आता आचारसंहिता संपली निवडणुका लागल्या निवडणुकीचा निकाल लागला निकाल लागून जल्लोष झाला तरी पण माझ्या कल्याणपूर्वतील महिलांचे घरगंटेने शिला मशीन कुठे का परत निवडणुका आल्यावरती वाटप करायचंय ड प्रभाग या ठिकाणी ड असेल ज असेल आई असेल पूर्ण कल्याण महापालिकेत निवडणुकीच्या आचारसंहितेच्या तीन दिवसा अगोदर ताबडतोब कागदपत्र जमा करायला सांगितले त्यावेळी कागदपत्र जमा केले त्या ठिकाणी महिलांची धावपळ झाली कोणाला का सूच ना काय करावं मला भेटेल का म्हणजे गडबडीचं काम फक्त नागरिकांना त्रास देण्याचं काम या आता होते आणि माझ्या बाजूच्या प्रभागातील महिलांना लाभार्थ्यांना घरगंटी अति उत्तम भेटलंच पाहिजे साठ घरगंटीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात आलं त्याचे काय ऐंशी का लागले होते नंबर आणि माझ्या प्रभागामध्ये मा ऐंशी पैकी एकही वाटप करण्यात आलं का माझ्या प्रभागामध्ये मा कोणता माझी नगरसेवक नाहीये कोण वारसदार नाहीये म्हणून का वारंवार तुम्ही अन्याय करत येणार का हे ये जी टीम आहे वाटप करणार टीम कुठं लपून बसली हे सुद्धा मला माहिती आहे मी ज्या दिवशी त्यांना चौकशी करण त्या ठिकाणी गेला गेल्यावरती त्यांनी विचारलं जाता तुम्हाला कोणी आमचा सा पत्ता सांगितला तुम्ही कोणत्याही वेळात लपले तरी ती मला माहिती लागते मी नगरसेवकांना आमदार नाही पण जनतेचा सेवक आहे कानाला खडा लावून माहिती ठेवतो कारण मी एक सर्वसामान्य जनतेचा शेतकरी कुटुंबातला माथाडी कामगाराचा आहे म्हणून गोष्टी मला माहिती ठेवाव्या लागतात जर तक तुम्ही या महिन्याच्या अखेरपर्यंत जर मला तुम्ही तारीख निश्चित नाही सांगितलं गरगंटे कधी वाटप होईल तर या जर का गरगंटी आणि शिलान मशीन आवर्ती महिन्याला मी डायरेक्ट थेट कल्याण डोंबली महानगरपालिका महिला बालकल्याण मंडळ म्हणजे कुलकर्णी मॅडम उपायुक्त त्यांच्या समोर मी त्यांना उभं करेल मग तुम्हाला उत्तर काय द्यायचं द्या आणि जर या वेळेचा कोणाच्या बंगल्यामध्ये कोणाच्या पक्षामध्ये कोणाच्या घरामध्ये वाटप होत असेल तर मी हे लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये कोण खेळ खेळते कोणाचं ऐकून तुम्ही काम करता लक्षात ठेवा गरगंटी शिलायन मशीन कोणत्या पक्षाचं नाहीये गरगंटी शिलाय मशीन महानगरपालिकेकडून मंजूर झालेले आहेत म्हणून सांगतोय ताबडतोब वाटप करा आणि या पक्षामध्ये आणू नका कोणाच्या तर नाही दिला तरी चालेल स्वतः वाटप करा पण या महिन्यामध्ये अखेरपर्यंत मला तारीख सांगा नाही तर अन्यथा ता माझ्यावर वाईट कोण नसेल तुमच्या डोसक्यात काय चाललंय मला चांगला माहिती आहे पण लोकांना उत्तर मला द्यावं लागते यामुळे सांगतोय निर्णय घ्या लोकांचे जे हक्काचे लाभार्थी माझ्या महिलांचे घरघंट देऊन टाका जय जय महाराज